बातमी नागपूरमधून. मकर संक्रांतीमुळे नागपुरातील चौदा उड्डाणपूल बंद आहेत. मांजामुळे होणाऱ्या अपघाताच्या भीतीनं उड्डाणपूल बंद करण्यात आलेत. नागपूर वाहतूक पोलिसांनी ही खबरदारी घेतली आहे. त्यामुळे नायलॉन मांजामुळे जे अपघात होत आहेत ते अपघात होऊ नये म्हणून नागपूरमधील चौदा उड्डाणपूल आज बंद करण्यात आली आहेत. सदर, बर्डी, रामविलास, सक्करदरा, दिघोरी, गोळीबार, पाचपावली, कळंबे चौक ते सदर, दही बाजार, मेहंदीबाग यासह चौदा उड्डाणपूल हे बंद करण्यात आले. मतंग मकर संक्रांती असल्याच्या पार्श्वभूमीवर पतंग उडवताना नायलॉन मांजामुळे अपघात होऊ नये म्हणून हे उड्डाणपूल बंद करण्यात आल्याची माहिती आहे. बंद केलेल्या प्रत्येक उड्डाणपुलावर वाहतूक पोलीस तैनात करण्यात आले. मकर संक्रांत दरवर्षी नायलॉन मांजामुळे उड्डाणपुलावर अपघात होतात आणि याच पार्श्वभूमीवर नागपूरमधील चौदा उड्डाणपूल हे बंद करण्यात आले.
आज मकर संक्रांत असल्यामुळे जे आहे रस्त्यावरचा जो ट्रॅफिक आपण पाहतो आहोत, जो वाहतूक आपण पाहतो आहोत, तो जास्त प्रमाणात दिसतो आहे. त्याचं कारण असं की नागपुरातील जे आहे मकर संक्रांत असल्यामुळे जे आहे चौदा जे ब्रिज आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत आणि मकर संक्रांतीच्या दिवशी जे आहे लहान मुलं रस्त्यावर धावून येतात, पतंग आणि मांजा पकडण्याकरता जे लहान मुलं जे रस्त्यावर धावून येतात त्याच्यानी त्यांच्या जीवाला जो धो-, धोका देखील असतो. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर नॉयलन मांजामुळे जे आहे अनेक दुचाकी वाहक जे असतात त्यांचा त्यांच्या जीवाला देखील धोका असतो. आणि या अनुषंगाने जे आहे नागपूरमधील ट्रॅफिक पोलीस प्रशासनाकडनं जे आहे हे नागपूरमधले महत्त्वाचे चार उड्डाण पूल जे आहेत ते बंद ठेवण्यात आलेले आहेत. आणि ज्या पद्धतीने प्रत्येक वर्षी असल्या ज्या घटना घडत असतात, शहरात ज्या काही घटना घडत असतात, त्यामुळे या, यावर्षी वेगळी दक्षता जी आहे पोलीस प्रशासनाकडनं घेण्यात आलेली आहे. आणि त्या अनुषंगाने जे आहे नागपूरमधील चौदा उड्डाण पूल जे आहेत ते बंद करण्यात आलेले आहेत, जेणेकरून नागरिकांना कुठलीही दुखापत होऊ नये किंवा त्यांच्या जीवाला जे आहे कुठलीही दुखापत होऊ नये या अनुषंगाने जे आहे हे ही दक्षता जी आहे प्रशा-, पोलीस प्रशासन, प्रशासनामार्फत जी घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
त्यामुळे नागपूरमध्ये मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर चौदा उड्डाणपूल हे बंद करण्यात आले.